संपूर्ण महाराष्ट्राला वेळ लावलेला आहे आणि एक नम्र विनयशील पैलवान सुवर्ण गोडकेंद्र हातवरती करा. महाराष्ट्र चॅम्पियन संयम कोणाच्या अंगामध्ये तर एकमेव पैलवान आखाड्यावर झालेले. रेल्वेमध्ये टीसी पदावर कार्यरत आहे. हा एक आदर्श पैलवान, आदर्श आपण कुणाला घेतला पाहिजे यासाठी खऱ्या अर्थाने जातीने लक्ष पालकांनी दिलं पाहिजे. विजय लवळे यांच्या वतीने महिला कुस्तीसाठी पाचशे रुपये दिले माई विजय लवळे, धन्यवाद. हलगीवाले आता जरा थांबायचं, आता आता थांबायचं बरं का. प्रेम किर्दच्या कुस्तीसाठी पंचावन्न लक्ष्मण भोसले, लक्ष्मण भोसले विनंती आतमध्ये चला आता. लक्ष्मण भोसले अपशिंगे विनंती पंचावन्न आपण आखाड्यावरती चला. इकडे एक चाप एक चाप आणि पंचांचा निर्णय अखेरचा. प्रेम किर्दच्या कुस्तीसाठी तीन कुस्ती लागणारा विनंती काका आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती इकडे निकाल निकाल गणेश दिसते त्याच्या इकडे निकाल आणि पंचांचा निर्णय अखेरचा असणार आहे. विनंती सागर सुधीर कुलकर्णी एक सुप्रसिद्ध गायक हा बाबा सुधीर श्रीधर कुलकर्णी यांच्या स्मरणार्थ सागर कुलकर्णी यांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत आहे. प्रेम किर्दत विरुद्ध अक्षय मोरे. लक्ष्मण आप्पा पुढे चला. अक्षय तानाजी शेडगे आखाड्यावर गेलेले आहे आणि या गावचा भाचा म्हणून सर्व सर्व सारा अक्षय भोसले उद्योजक आखाड्यावरती आलेले आहेत. आपलं देखील सरचे स्वागत आहे. धोंडीराम डेरे ऐकायचं माननीय श्री निलेश धोंडीराम डेरे यांच्या वतीने कुस्ती लागणार आहे. नोंद घ्या. निलेश डेरे ऐकायचं, निलेश डेरे
हलगीवाल्यांना विनंती आहे, कात्रा मारायचं आणि तिथेच थांबायचं.
निलेश डेरे आहेत का? विनंती आपण आखाड्यावर चला आता. निलेश डेरे
आपली कुस्ती आहे निलेश रे.
निलेश डेरे त्यांच्या कुटुंबाचं कोण असा आता सगळे आता खाली बसून घ्या. चेअरमन साहेब आता सगळे खाली बसा.
खाली बसा सगळ्यांनी, बसा खाली.
विनंती सगळे खाली बसा. विनंती संदेशराव अतिशय शिस्तबद्ध मैदान सुरू आहे. अक्षय भोसले आपण पुढे चला. अक्षय भाऊ दोन्ही परवानगी आपण पुढे या. अलंकार मोरे फिर करायचे कुस्तीवरती लक्ष द्या आणि कब्जा घेतला इकडं सासुरच्या रणरागिण्या संजय मोरे यांचे कन्या येथील निखिल पवार यांची पटशिष्या साक्षी मोरेनं कब्जा घेतलेला ब्ल्यू कॉस्ट्युम परिधान केलेल्या अभय चव्हाण कुत्रा पंच लाभलेल्या डेरे कुटुंबातलं कोण जर असेल तर विनंती, आपण पुढे या. धन्यवाद. अजिंक्य जगदाळे हात वरती करा. राजेंद्र कंसे सरांचा पट्टा येतो आणि रोहित भोसलेचा पार्टनर आहे आणि हम भी कुछ करणे म्हणणारा स्वराज गावडे, सातारा तालुका संघ सातारा. अशी कुस्ती लागते, नोंद घ्या. आधी सय्यद आलेला आहे. निखिल मांढरे आता चला, निखिल मांढरे चला. आणि या ठिकाणी सन्मान होतोय ऑल इंडिया चॅम्पियन, कुस्ती क्षेत्राला खऱ्या अर्थाने सोन्याचे दिवस आणले असे आमचे मार्गदर्शक गुरुवर्य विजय
प्रकाश पवार गावकर यांचं आगमन झालेलं आहे.
साठी तेजस पाटील ईश्वरपूर गटात शेवटचा कॉल आहे. ऑल इंडिया चॅम्पियन श्रीमंत जाधव पंचर आपण आखाड्यावर आता.
गदेवली कुस्ती लागते बघा. कैलासवासी पैलवान चंद्रबाबा गायकवाड यांच्या स्मृतीप्रित्यर्थ विशाल अर्जुन गायकवाड यांच्या वतीनं बहुनाथ केसरीची मानाच्या चांदीच्या गदेची कुस्ती विशाल गायकवाड सर. मानाच्या चांदीच्या गदेची कुस्ती लागते बघा.
झालेल्या कुस्तीमध्ये साक्षी मोरे विजयी झाली.
गदा घ्या, गदा घ्या. विजय कोण झाला कोणावर?
वारसा
साक्षी Sakshi More
साक्षी मोरे.
महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा दाबायला
सासुरवेची महिला पहलवान संपलेल्या कुस्तीमध्ये प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झाली आहे. तुझ्यासाठी.
पाचशे रुपयाचे इनाम आहे विजय संभाजीराव लवले.
विसरू नका. धन्यवाद.